नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अंगणवाडी सेविकांचा सरकारला इशारा. राज्यभरातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा चार डिसेंबरपासून सध्या संप सुरू असून खानापूर तालुक्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी विट्यातील तहसील कार्यालयासमोर सुरू असलेल्या आंदोलनास युवा नेते सुहास भैया बाबर यांनी पाठिंबा दिलाय. याशिवाय अखिल भारतीय अंगणवाडी संघाच्या केंद्रीय सचिव वनिता सावंत, महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस वनिता वाडकर, महाराष्ट्र मध्य संघटना मंत्री नंदा चव्हाण यांनी देखील पाठिंबा दिलाय. आशा गटप्रवर्तक युनियन अध्यक्ष सुरेखा जाधव सह शांता जाधव, शीतल कोळी, शोभा भोसले, वंदना साठे आदी उपस्थित होते. पाहूया ते काय म्हणाले.
आम्हाला मागणी पाहिजे, आम्हाला ती तुम्ही मान्य करत नाहीये. आज आम्ही चार तारखेपासून आज या ठिकाणी आम्ही बसलेलो आहोत, तरी सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करत आहे. तर आता सरकारचे डोळे उघडण्यासाठी, सरकारचे कान उघडण्यासाठी आम्ही आता पूर्ण म्हणजे पूर्ण सगळ्या गोष्टीवर आम्ही बहिष्कार टाकणारे, निषेध करणारे, हे आमचं तीव्र निषेध करणारे. आम्ही इलेक्शनची कोणती कामे आम्ही करणार नाहीत, हे आम्ही परत परत आम्ही सांगतोय. आणि हे आमचं तुम्ही जाहीर सांगा. आणि जोपर्यंत आम्हाला जी आर मिळत नाही हातात तोपर्यंत आम्ही हे कडक आंदोलन आम्ही आमचं चालू ठेवू.
नमस्कार, मी सुरेखा जाधव, आशा गटप्रवर्तक युनियनचे तालुका अध्यक्ष तसेच जिल्हा कमिटी सदस्य तसेच राज्य कमिटी सदस्य आहे. आज गेली चार डिसेंबर पासून अंगणवाडी सेविकेंचा जो आंदोलन चालू आहे त्या आंदोलनासाठी आम्ही आशा गटप्रवर्तक युनियनच्या वतीनं त्यांना पाठिंबा देण्यासाठी इथं उपस्थित राहिलो आहे आणि माझ्या सर्व सहकारी मैत्रिणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही सर्वजण आलो आहोत. त्यांच्या ज्या मागण्या आहेत अंगणवाडीच्या अगदी रास्त आहेत आणि त्या गरजेच्या आहेत आणि सरकार ज्या पद्धतीने त्यांच्याकडून काम करून घेतं त्या पद्धतीने त्यांना मोबदला दिला जात नाही. आमची सर्वांची एकच इच्छा आहे की ज्या पद्धतीने तुम्ही काम करून घेता, राबवून घेता त्या पद्धतीने त्यांना मोबदला द्यावा, त्यांना सेवेत कायम करून घ्यावा, एवढीच आमची अपेक्षा आणि ती सरकारनं पूर्ण करावी. नाहीतर जे काही पुढे मोठं आंदोलन होईल त्या आंदोलनाला सरकारनं सामोरे जायची तयारी ठेवावी, एवढं मला या या ठिकाणी सांगायचं आहे. मानधन नको, मानधन नको, भाऊबीज नको, भाऊबीज नको. P M S, P M S.
हा, गेल्या वर्षी जानेवारीपासून आम्ही मंत्रालयाचे हेलपाटे घालतोय. प्रत्येक मिटिंगला आम्ही जातोय. ते करू ते करू नुसतं आश्वासन देत आहेत, पण कागदोपत्री काही जी आर निघत नाहीये. त्यामुळे आम्हाला आता अ, साध्या साध्या गोष्टींसाठी आम्हाला काही मागण्या नाहीयेत. आम्हाला शासकीय कर्मचारी करा, नाहीतर मिनिमम वेजमध्ये तरी बसवा, ही आमची महत्वाची मागणी आहे. मिनिमम वेज जरी म्हणलं तरी आम्ही एकवीस हजारापर्यंत आम्हाला मानधन हे मिळालंच पाहिजे. कारण तुम्ही शासकीय नाही म्हणता, मग मिनिमम वेज तरी करा ना. आज कित्येक वर्ष झाले आम्ही सरकारचे एम्प्लॉईज आहे आणि आम्ही वेळोवेळी जातोय, मंत्रालयात बोलतोय, मंत्र्याची मिटिंग घेतोय, पण तेवढ्यापुरतंच मर्यादित राहतंय. तिथून पुढं काही पुढचं होतच नाहीये. जेव्हा पंधरा हजार तो आम्हाला मिळालं पाहिजे असे विरोधी सगळे आम्हाला गेल्या संपात म्हणत होते, पण ते आता काही म्हणत नाहीये. आता सत्तेत असल्यावर कुणीच काही आमचा विषय घेत नाहीये. मराठा आरक्षण आले, मराठा क्रांती मोर्चा निघतोय, दुसरे संघटनांचे बरेच तिथं लाईन लागलेली आहे, पण अंगणवाडीकडे कुणी सुद्धा आज चार डिसेंबरपासून कुणी सुद्धा बघायला तयार नाहीये. अकरा डिसेंबरला दिल्लीमध्ये मोर्चा झाला. दिल्लीमध्ये जवळजवळ लाखोच्या संख्येने सगळ्या राज्यातून महिला आल्या होत्या. तिथं सुद्धा आम्हाला हीच उत्तरं मिळालेली आहे. पण अजूनही कागदोपत्री त्यांच्या मिटिंग होईना, काही होईना आणि आम्हाला नक्की किती केंद्र वाढवणार आहे आणि किती राज्य वाढवणार आहे याचा काहीच खुलासा होईना. त्यामुळे आता आम्ही संतापून पेटलेलो आहे आणि आता आम्ही इथून पुढे तीव्र आंदोलन करणार आहे. आम्ही आता साखळी उपोषण झालं, सगळं झालं, पण आता आम्ही गप्प नाही बसणार. ह्याच्यापेक्षा कडक निर्णय जसे संघटना आम्हाला सांगतील त्याप्रमाणे आम्ही तसा निर्णय घेणार आहे.
जवळे ज्वेलर्स अँड सन्स आपल्यासाठी घेऊन येत आहेत विवाह मंगळसूत्र महोत्सव. पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्केपर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
चला चला तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सत्तर नव्वद तेरा छत्तीस आणि त्र्याऐंशी एकोणतीस सदोतीस शहात्तर शेहेचाळीस.
चला चला, तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे Celerio, WagonR, Alto K ten, S-Presso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ, तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू.